शिवजयंती महोत्सव समिती सातारातर्फे साताऱ्यातील शाहू कलामंदिर येथे शिवजयंतीनिमित्त आयोजित पहिल्या शिवसाहित्य संमेलनाचे प्रसिद्ध मराठी अभिनेत्री मृणाल कुलकर्णी व खासदार विनय सहस्त्रबुद्धे यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले. या महोत्सवाला अनेक शिवभक्तांनी हजेरी लावली होती. दिनांक 17, दिनांक 18, दिनांक 19 फेब्रुवारी या तिन्ही दिवशी हा शिवजयंती महोत्सव सातारकरांसाठी असणार आहे. शिवसाहित्य संमेलनाच्या दुसऱ्या सत्राचे उद्घाटन हे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
बहुत जनासी आधार. कित्येक दुष्ट संहारिला शिवकल्याण राजा.
छत्रपतींच्या जीवन कार्यावरती आधारित जे चित्रपट येतात, अष्टक येतं, त्या अष्टकामध्ये सुद्धा त्या जिजाऊंची भूमिका अतिशय समज आणि मुळात मृणाल देव यांना घरातूनच शिवसंस्कार त्यांच्या आजोबांपासून आणि आईवडिलांपासून मिळालेले आहेत. त्यामुळे केवळ अभिनेत्री नाही तर शिवसंस्कार नाही, सोप्या भाषेत सांगायचं तर असं होतं ते. त्यानंतर खासदार पद भूषवलेले आणि IC उत्तम अभ्यासक, उत्तम वक्ते आपण स्वागत करतो आहोत. रवींद्र घाटपांडे यांनाही मी पुढे निमंत्रित करेन आणि विनीतच्या माध्यमातून 300-350हून अधिक पुस्तकं त्यांनी नियोजन समितीच्या वतीने त्यांचं स्वागत करते. धन्यवाद.